जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद् दासबोध दशक 16वा तत्वान्वयाचा समास पहिला. वाल्मिक स्तवन निरूपण नाम. श्रीराम समर्थ. धन्य धन्य तो वाल्मिक ऋषी माझी पुण्यश्लोक, जयाचेनि हा त्रिलोक पावन झाला. भविष्य आणि शतकोटी हे तो नाही देखिली दृष्टी, धुंडाळिता सकळ सृष्टी श्रुती नव्हे. भविष्याचे एक वचन कदाचित झाले प्रमाण, तरी आश्चर्य मानिती जन भूमंडळीचे. नसता रघुनाथ अवतार तरी पाहिला शास्त्राधार, रामकथेचा विस्तार विस्तारिले जेणे. ऐसा जया वाग्विलास ऐकोनी संतोषला महेश, मग विभागाचे त्रैलोकास शतकोटी रामायण. ज्याचे कवित्व शंकरे पाहिले इतरां न वचे अनुमानले, राम उपकारासी झाले परमसमाधान. ऋषी होतो थोर थोर भोवती केला कवित्व विचार, परी वाल्मिकासारिखा कवीश्वर न भूतो ना भविष्य. पूर्वी केली दुष्टकर्मे परी पावन झाला रामनामे, नाम जपता दृढ नेमे पुण्ये सीमा सांडिली. उपराटे नाम म्हणता वाचे पर्वत फुटले पापाचे, ध्वज उभारले पुण्याचे ब्रह्मांडावरी ते. वाल्मिके जे तप केले ते वन पुण्य पावन झाले, शुष्क काष्ठी अंकुर फुटले तपोबळे जयाच्या. पूर्वी होता वाल्या कोळी जीवघातकी भूमंडळी, तोची वंदिजे सकळी विभूती आणि ऋषीश्वर. उपरती आणि अनुताप तेचे कैसे उरेल पाप, देहांते तपे पुण्यरूप दुसरा जन्म झाला. अनुतापे आसन घातले देहाचे वारुळ झाले, तेची नामे पुढे पडले वाल्मिक ऐसे. वारुळास वाल्मिक बोलिजे म्हणून वाल्मिक नाम साजे, जयाच्या तीव्र ते तपे झिजे हृदय तापसाचे. तापसा माझी श्रेष्ठ जो कवीश्वरांमध्ये वरिष्ठ, जयाचे बोलणे स्पष्ट निश्चयाचे. जो निष्ठावंताचे मंडन रघुनाथ भक्तांचे भूषण, ज्याची धारणा असाधारण साधका दृढ करी. धन्य वाल्मिक ऋषीश्वर समर्थांचा कवीश्वर, तयासी माझा नमस्कार साष्टांग भावे. वाल्मिक ऋषी बोलिला नसता तरी आम्हासी कैसी कथा, म्हणून या समर्था काय म्हणून वर्णावे. रघुनाथ कीर्ती प्रगट केली तेने तयाची महिमा वाढली, भक्तमंडळी सुखी झाली श्रवण मात्रे. आपला काळ सार्थक केला रघुनाथ कीर्तीमध्ये बुडाला, भूमंडळी उद्धारिला बहुत लोक. रघुनाथ भक्त थोर थोर महिमा जयांचा अपार, त्या समस्तांचा किंकर रामदास म्हणे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे वाल्मिक स्तवन निरूपण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.